एक लेफ्टी बॅटर टीम इंडियाच्या जर्सीमध्ये खेळायचा, यायचं ओपनिंगला, पण पहिल्या काही ओव्हर शांत मग मारणार असा पॅटर्न नाही. पहिल्या ओव्हरपासून स्कोअर पळवत राहणार, टिच्चून खेळणार, मग शंभरच्या जवळ आला तरी सिंगलच्या जागी डबल पळणार, मग एखादी मक्खन बाउंड्री मारणार आणि सेंचुरी पूर्ण करणार, हेल्मेट काढून दोन्ही हात लांब करणार आणि आपल्याला दिसणार त्याच्या चेहऱ्यावरचं हसू. हे सगळं सांगताना शिखर धवनचा फोटो दिसला नसता तरी पण शिखर धवनच इमॅजिन झाला असता खेळण्याच्या स्टाईलवरून आणि हसण्यावरून. धवनच्या करिअरमध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. त्यानं टीमला एक आयसीसी ट्रॉफी जिंकून दिली, त्यानं अशक्य वाटणारे टार्गेट चेस करणं शक्य केलं. भारी फॉर्ममध्ये असताना त्याला वर्ल्ड कप मधून बाहेर जावं लागलं, आपल्या मुलापासून लांब राहावं लागलं आणि एका इनिंगचा खेळ झाल्यानं टीमच्या बाहेरही जावं लागलं. पण शिखर धवननं हसणं सोडलं नाही. शनिवारी सकाळी शिखर धवननं इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली आणि त्याच्या करिअरचा फ्लॅशबॅक डोळ्यांसमोरून गेला. ही स्टोरी धवनच्या हसण्याची, त्याच्या भारी असण्याची आणि कोणाच्याही नकळत टीममधून बाजूला होण्याची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. धवनच्या रिटायरमेंटची बातमी ऐकल्यावर आणि पाहिल्यावर अनेक जणांना प्रश्न पडला होता की आत्ता आत्तापर्यंत तर खेळत होता की मग अचानक का रिटायरमेंट? पण जरा निरखून पाहिल्यावर समजतं, शिखर धवन टीम इंडियासाठी शेवटची मॅच खेळला दहा डिसेंबर दोन हजार बावीसला, म्हणजेच दीड वर्षांपूर्वी. त्यानंतर तो टीम इंडियामधून बाजूला झाला, पण यावरून राडा झाला नाही. त्याला चान्स मिळावा म्हणून ट्रेंड आला नाही, खळबळजनक बातम्या आल्या नाहीत, धक्कादायक खुलासे झाले नाहीत. धवन टीम मधून अगदी सुमडीत बाजूला झाला. जे घडलंय ते ऍक्सेप्ट करावं लागतं असं म्हणत धवननं वन डे क्रिकेटमध्ये डेब्यू केला दोन हजार दहा साली. पहिल्याच मॅचला तो शून्यावर आउट झाला. समोरची टीम होती ऑस्ट्रेलिया. त्यानंतर त्याला फारसे चान्सेस मिळाले नाहीत. दोन हजार अकरा पर्यंत शिखर धवन फक्त पाच मॅचेस खेळला होता आणि त्यात फिफ्टी होती फक्त एक. साहजिकच तो खेळणार का, त्याला चान्सेस मिळणार का प्रश्न होता. धोनीनं चान्स दिला आणि धवननं बॅटिंग मधून उत्तर दिलं. दोन हजार तेरा मध्ये त्यानं कमबॅक केलं ते सलग दोन सेंचुरीज मारून. ते वर्षच शिखर धवनच्या करिअर मधलं खरा टर्निंग पॉइंट ठरलं, कारण त्या वर्षी धवननं पंचवीस इनिंग्स मध्ये अकराशे बासष्ट रन्स केले. एका वर्षभरात त्यानं पाच सेंचुरीज केल्या आणि चार फिफ्टीज. हे सगळं नॉर्मल मॅचेसमध्ये किंवा किरकोळ टीम समोर आला असे नाही. धवननं आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खोऱ्यानं रन्स केले. जिथं प्रेशर होतं, ओपनरनं विकेट सोडायची नव्हती, तिथं धवन ठामपणे उभा राहिला. टीमला आयसीसी ट्रॉफी जिंकून दिले, प्लेअर ऑफ the tournament ठरला. याच दोन हजार तेरा मध्ये एक मॅच झाली जयपूरमध्ये, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाची पहिली बॅटिंग होती. त्यांनी स्कोर केला तीनशे एकोणसाठ रन्स. भारताने एवढा स्कोर त्याआधी चेस केला नव्हता. पण दुखरी नस ही होती की दोन हजार तीन ला भारतानं वर्ल्ड कप फायनल हारली तेव्हा ऑस्ट्रेलियाचा स्कोर तीनशे एकोणसाठच होता. पण भारतानं ती मॅच जिंकली नऊ विकेट्सनं. भारतानं ती मॅच जिंकली एकोणचाळीस बॉल हातात ठेवून. भारतानं ती मॅच जिंकली तीन प्लेयर्सच्या जोरावर.
रोहित शर्मा आणि विराट कोहलीनं त्या मॅचमध्ये सेंचुरी केली. या दोघांनी not out match winning partnership केली. पण त्याआधी भारताच्या बॅटिंगला बूस्टर दिला होता शिखर धवननं. या गड्यानं एक बाजू इतकी खतरनाक लावून धरली की रोहित शर्मा कंटिन्यू मारत राहिला. त्याला माहित होतं धवन उभा आहे, पण धवनही नुसता उभा नव्हता. त्यानं पंच्याण्णव रन्स केले, सेंचुरी थोडक्यात हुकली, पण त्यानंतरही चेहऱ्यावर हसूच होतं, जे खुललं टीम मॅच जिंकल्यावर, कोहली आणि रोहितची सेंचुरी झाल्यावर. धवन टीम मॅन होता तो याच कारणामुळं. त्यानंतरही शिखर धवन भारी बॅटिंग करत राहिला. दोन हजार पंधराचा वर्ल्ड कप, दोन हजार सतराची चॅम्पियन्स ट्रॉफी धवनच्या बॅटमधून रन्स येत होते. त्यात त्याला पार्टनर मिळाला रोहित शर्मा. आपल्याकडे एका पिढीला सचिन आणि दादाची ओपनिंग जोडी आठवते, एका पिढीला गंभीर आणि सेहवागची, पण सगळ्याच पिढ्यांना रोहित आणि धवनची ओपनिंग जोडी म्हणलं की भारी वाटतं, कारण दोघं खेळणार म्हणजे दोघं मारणार. एखादा चुकलाच तर दुसरा सावरून घेईल आणि कितीही तगडा पेसर आणा, एकाला शॉर्ट बॉल टाकले की फटके आणि एकाला जरा पुढ्यात दिला की कडकडीत बाउंड्री फिक्स. रोहितची बॅटिंग बघणं म्हणजे निवांतपणा असायचा, पण त्या नादात धवनवरचं लक्ष हटायचं नाही. त्याच्या बॅटिंगमध्ये असायची शिस्त, सतत रन्स करत राहायची आणि भारीतल्या बाउंड्रीज मारत राहायची. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कप मध्ये टीम इंडिया सेमीफायनलला गेली. न्यूझीलंड विरुद्धच्या त्या सेमीफायनलला खरा गेम झाला भारताची टॉप ऑर्डर चुकल्यामुळं. त्याही वेळी चर्चा झाली, शिखर धवन असता तर फास्ट बॉलर्सला पुरून उरला असता. धवन त्या वर्ल्ड कपच्या आधी जबरदस्त फॉर्म मध्ये होता. साऊथ आफ्रिकेविरुद्ध तो चुकला, पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचला त्यानं जबरदस्त सेंचुरी केली. पण इंजुरी झाल्यामुळं धवन बाहेर गेला आणि त्याचा तो वर्ल्ड कप खेळण्याचा चान्स गेला. मग ही संधी पुन्हा दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपला आलीच नाही, कारण तोवर परिस्थिती बरीच बदलली होती. पण कारण काय होतं? धवनचा खरंच गेम झाला का? त्या वर्ल्ड कप नंतरही धवन खेळत होता, रन्स थोडेफार का होईना पण करत होता. पण टीम मध्ये नवे प्लेयर्स यायला सुरुवात झाली. बीसीसीआय यंगस्टर्सला सपोर्ट करत होते. लॉकडाऊन नंतर टीम इंडिया एकाच वेळी दोन ठिकाणी खेळली, तेव्हा श्रीलंकेत गेलेल्या टीमचा कॅप्टन शिखर धवन होता. धोनी नंतर कोहली आणि कोहली नंतर रोहित या सेटअपमुळे धवन कधीच कॅप्टन्सीच्या रेसमध्ये आला नाही. तो डिझर्व करत होता तरीही, पण त्याबद्दलही त्यानं कॉन्ट्रोवर्सी तयार केली नाही. धवननं नाराजी एकदाच व्यक्त केली. एशियन गेम्समध्ये त्याची प्लेअर म्हणूनही निवड झाली नाही तेव्हा आपली निवड कशी झाली नाही हा प्रश्न असल्याचं तो म्हणाला, पण यावरून कोणावर आरोप केले नाहीत, यावरून कोणावर टीका केल्या नाहीत. नव्या प्लेयर्सला संधी मिळाली पाहिजे यावर ठाम राहिला. पण तो इतका अलगद बाजूला झाला याची दोन कारणं होती. दोन हजार वीस नंतर त्याचा फॉर्मच गेला होता. दोन हजार बावीस मध्ये त्याला चांगले चान्सेस मिळाले, पण त्याला ते कन्व्हर्ट करता आले नाहीत.
त्याचवेळी ईशान किशन आणि शुभमन गिल चमकत होते. आधी टीम इंडियाकडे फारशी बॅटिंग डेप्थ नव्हती, साडेतीनशेच्या वरचे टार्गेट्स दुर्मिळ होते, तेव्हा एक प्लेअर थांबून खेळला तरी चालायचं. पण त्यानंतर फॉर्मॅट बदलत गेला, जास्तीत जास्त रन्सची डिमांड वाढली, प्लेयर्स मारून खेळायला लागले आणि हीच संधी धवनकडून हुकली. त्यात धवनच्या करिअरची शेवटची मॅच त्याच्या एक्झिटचं खऱ्या अर्थानं कारण ठरले. बांगलादेश विरुद्धच्या त्या मॅचमध्ये कोहलीनं सेंचुरी केली, मिडल ऑर्डर फेल गेली, पण सगळ्यात जास्त चर्चा झाली ती ओपनिंगला आलेल्या ईशान किशनची, कारण त्या मॅचमध्ये त्यानं डबल सेंचुरी केली. वन डे क्रिकेटमध्ये आता फारसं दुर्मिळ राहिलं नसलं तरी आपल्या खेळाची झलक दाखवणारा रेकॉर्ड ईशाननं दोनशे केला, गिल फॉर्ममध्ये आला आणि त्याच मॅचला अपयशी ठरलेला शिखर धवन बाजूला झाला. अगदी अलगद. त्याचा गेम या प्लेयर्सनं केला नाही तर त्याच्याच हुकलेल्या फॉर्मनं केला. अर्थात मागे कुठला गॉडफादर नसणं, I P एलच्या टीमच्या लॉबीचं प्रेशर नसणं आणि घडतंय ते भल्यासाठीच घडतंय हा चांगुलपणा असणं हे सुद्धा धवनला डॅमेज करून गेलं. त्यानंतर धवनची चर्चा झाली ती डिवोर्स, कुटुंबातल्या समस्या यामुळं, पण यावर बोलतानाही तो हसतच राहिला, नव्या प्लेयर्सला सपोर्ट करत राहिला. I P L मध्ये कॅप्टन्सी आली, नव्या प्लेयर्सला संधी दिली. I P एलची कॅप्टन्सी गेली, नव्या कॅप्टनच्या मागे उभा राहिला. खरं तर रोहित आणि धवन हे एकाच बॅचचे, एकत्रच फॉर्म मध्ये आलेले आणि मोठे झालेले प्लेयर्स. रोहित टीम इंडियाचा फुल टाइम कॅप्टन झाला तेव्हा शिखर धवन तसा पिक्चरमध्येही नव्हता, पण त्यानं रोहितला गळ घातली नाही. रोहितनं यंगस्टर्सला चान्स दिला म्हणून नाराजी व्यक्त केली नाही. आता रोहितनं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, त्यानंतर काहीच महिन्यात शिखर धवन रिटायर झाला. कुठलीही कॉन्ट्रोवर्सी न करता, कुठलाही वाद न करता धवनचा गेम कुणामुळे झाला असा प्रश्न पडतो खरा, पण त्याच्यासाठी स्वतः धवनही कुणाला जबाबदार धरणार नाही. क्रिकेट फील्डवरचा धवन आठवत राहील. सेंचुरी केल्यावर हेल्मेट काढून केलेल्या सेलिब्रेशनमुळं आणि कॉन्ट्रोवर्सी शिवायही फक्त खेळाच्या जीवावर मोठं होता येतं हे सिद्ध करून दाखवल्यामुळं. तुमची फेवरेट शिखर धवन इनिंग कुठली कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.